नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला वेगळ्याच प्रकारचे असे मंचुरियन बनवून दाखवणार आहे. तर आज मी तुम्हाला शिल्लक राहिलेली जी इडली असते ना आपली, तर त्यापासून मी मंचुरियन तुम्हाला बनवून दाखवणार आहे. खूप टेस्टी लागतात. फर्स्ट टाइमच मी बनवले होते, पण सगळ्यांना इतके आवडले ना, तर ते त्यांनी एकाच टायमात सर्व संपून गेले. तर एका वाटीच्या ऐवजी दोन दोन वाट्या खाल्ल्या. तर बघा, ही सकाळची माझी इडली आहे आणि ह्या 7 इडल्या आहे माझ्या शिल्लक. तर त्याचे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहे. एका एका इडलीचे 7 ते 8 तुकडे करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इडली कट करून घ्यायची. सर्व इडली अशाच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि आता ही इडली आपल्याला फ्राय करून घ्यायची, शॅलो फ्राय करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काही भाज्या लागणार आहेत. तर भाज्या कुठल्या लागणार आहे बघूया. तर तुमच्याकडे घरात ज्या शिल्लक असेल किंवा तुम्ही ज्या टाकत असाल ना त्या टाका. इथे मी कोबी, गाजर, सिमला मिरची, कांदा, लसूण आणि हिरव्या मिरच्या तर घेतल्या आहे. तर तुमच्याकडे ज्या भाज्या शिल्लक असेल किंवा ज्या भाज्या तुम्हाला आवडत असेल ना, तर त्या टाकल्या तरीही चालेल. आता आपण एका कढईत तेल टाकून घेऊ. मंचुरियन म्हटलं की थोडंसं तेल जास्त लागतं, कारण ज्या इडल्या आहे ना त्या आपल्याला आधी शॅलो फ्राय करायच्या आहे, म्हणून आधी तेल थोडंसं जास्त टाकायचं. मग जवळजवळ मी इथे 6 ते 7 चमचे म्हटलं तर तुम्ही पोह्याच्या चमच्याने तेल टाकलेलं आहे आणि वाटीप्रमाणे छोटी वाटी म्हटलं तर 1 वाटी तेल टाकलेलं आहे. तर आता ह्या इडल्या आपण यामध्ये शॅलो फ्राय करून घेऊ. आपल्याला तळायच्या नाही आहे पूर्ण, अशा शॅलो फ्रायच करायच्या आहे. चांगल्या कुरकुरीत आणि कलर असा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला त्या इडल्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहे, का जेणेकरून जेव्हा तुम्ही ग्रेव्हीमध्ये टाकाल ना तर छान कुरकुरीत आणि खमंग लागतील. तर बघा, असा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि छान अशा कुरकुरीत झालेल्या आहे. आधी अशा एकमेकांना चिटकत होत्या, तर अशा मोकळ्या सुटसुटीत आता झालेल्या आहे. तर आता ह्या आपण इडल्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि जे शिल्लक तेल आहे ना त्याच तेलात आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण जो लसूण घेतला होता ना, भरपूर लसूण लागतो मंचुरियन म्हटलं की. बारीक कट करून घेतलेला लसूण आणि 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, तर त्या टाकून घ्यायच्या. दोन्ही आपलं तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं आहे. पूर्ण मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपल्याला हा तेलामध्ये छान तळून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर आपल्याला तळायला लागेल लसूण आणि मिरच्या. त्यानंतर आपल्याला यामध्ये गाजर टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी मी इथे गाजर घेतला आहे. गाजरसुद्धा खूप बारीक कापून घ्यायचं. मंचुरियन म्हटलं की त्याच्यामध्ये भाज्या अगदी बारीक कट करून टाकतात. एक एक भाजी आपल्याला आता यामध्ये टाकायची आहे. गाजर 1 मिनिटभर परतवून घ्यायची आहे आणि त्यानंतर मी सिमला मिरची पण त्यामध्ये टाकली होती, तीसुद्धा मी 1 मिनिटभर परतवून घेतलेली आहे.
आता आपल्याला इथे कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला 1 मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त परतवायच्या नाही भाज्या, ह्या थोड्याशा आपल्याला कच्च्याच ठेवायच्या असतात, पण त्याचा फक्त थोडासा कच्चेपणा घालवण्यासाठी आपल्याला ह्या तेलामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही छान होईल. आणि शेवटी आपल्याला कोबी टाकायचा आहे. कोबी जास्त आपल्याला शिजवायचा नाही आहे, जास्त परतवायचा सुद्धा नाही, फक्त 30 सेकंद आपल्याला तेलामध्ये कोबी परतवून घ्यायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. इथे बघा मी शेजवान मसाला यामध्ये टाकणार आहे. तर शेजवान मसाल्याचं मी मोठी बरणीच आणून ठेवते, तर नेहमीच मी असे वेगवेगळे प्रकार करते ना त्याच्यासाठी लागते. तर 2 चमचे मी इथे शेजवान चटणी टाकलेली आहे आणि 1 चमचा सोया सॉस. सोया सॉसमुळे कलरही चांगला येतो आणि चवही खूप छान लागते. आता हे दोन्ही आपल्याला तेलामध्ये थोडासा 1 मिनिटभर परतवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे बघा मंचुरियनचा मसाला आहे तर तो पूर्ण मी 1 पॅकेट टाकणार आहे. त्याने छान ग्रेव्हीला दाटसरपणा येतो आणि झटपट असा तयार होतो. आता बघा इथे एका वाटीमध्ये मी काढून घेतलेले आहे आणि थोडंसं कोमट पाणी घालून आधी आपल्याला वाटीत मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होणार नाही. गुठळ्या मोडेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही डायरेक्ट जर पावडर त्यामध्ये टाकली ना मसाला तेलामध्ये तर त्याच्या गुठळ्या तयार होतील, म्हणून वेगळ्या वाटीमध्ये मसाला काढून घ्यायचा आणि पाणी टाकून त्यातल्या पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतरच आपल्याला कढईमध्ये तेलात टाकायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये कोमट पाणी टाकून जितकं तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे ना घट्ट आणि पातळ त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घ्या. तर मी जवळपास 1 लिटर पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाका. मीठ टाकताना थोडंसं कमी टाकायचं, कारण इडलीमध्ये सुद्धा मीठ आहे आणि मंचुरियनमध्ये मसाला जो असतो ना त्यामध्ये सुद्धा मीठ असतं आणि जी आपण शेजवान चटणी टाकलेली आहे त्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं, म्हणून मीठ टाकताना थोडंसं बेताचं टाकायचं. आता ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे, तर थोडीशी शिजू द्यायची. जो मसाला आपण टाकलेला आहे ना तो थोडा वेळ आपल्याला 1 ते 2 मिनटं शिजू द्यायचा आहे. आणि शिजल्यानंतर आपल्याला ज्या इडल्या आपण सॅलो फ्राय करून ठेवलेल्या आहे ना त्या टाकून घ्यायच्या आहे. तर बघा अशा प्रकारे छान अशी घट्ट आपली ग्रेव्ही झालेली आहे. जर तुम्हाला सुकी करायची असेल ना तर थोडंसं पाणी कमी टाका आणि छान अशी सुकी पण मंचुरियन तुम्ही हे बनवू शकता. तर मला हे पातळ बनवायचे होते म्हणून अशा प्रकारे मी थोडंसं पाणी यामध्ये जास्त टाकलेले आहे. आता इथे आपण ज्या शॅलो फ्राय करून ठेवलेल्या इडल्या होत्या ना त्या टाकून घेतलेल्या आहे. आणि इडल्या टाकल्यानंतर आपल्याला लगेचच आपल्याला इथे एक मिनिटभर फक्त उकळू द्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. तर बघा, असा ट्रान्सपरंट कलर झाला पाहिजे, म्हणजे आपले मंचुरियन हे तयार झालेले आहे. तर अशा प्रकारे हे इडलीपासून बनवलेले मंचुरियन तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून मात्र नक्की कळवा. आणि अशा प्रकारे शिल्लक राहिलेल्या याच्यापासून तुम्ही काय काय पदार्थ बनवतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ मला कसा वाटला, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता, कुठल्या शहरातून बघता, कुठल्या गावातून बघतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन बघा. माझे भरपूर, मी जवळपास 1000 माझे व्हिडिओ झालेले आहे आणि उन्हाळी रेसिपीसुद्धा भरपूर अशा टाकलेल्या आहे, त्यासुद्धा तुम्ही Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन नक्की बघा.